शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आज संध्याकाळी चार वाजता निकाल देणार आहेत सर्वांना न्याय देणारा निकाल देऊ असं नार्वेकर यांनी आज बातमीदारांशी बोलताना सांगितलं आमदारांच्या अपात्रतेच्या प्रकरणी विधानसभा अध्यक्षांनी प्रतोत आणि विधीमंडळ पक्ष निर्णय निर्णय घटनेनुसार चौकशी करून घ्यावा असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले होते सार्वजनिक वितरण अंतर्गत राज्यातल्या पात्र शिधापत्रिकाधारकाता श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा द्यायला राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज ही बैठक झाली राज्यात नागरी भागातल्या अतितीव्र कुपोषित बालकांसाठी नागरी बाल विकास केंद्र सुरू करायला तसंच पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी द्यायचं अनुदान पन्नास हजारांवरून एक लाख रुपये करायलाही मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे सत्यशोधक या मराठी चित्रपटाला कर सवलत देण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला भारत पुढच्या पंचवीस वर्षावर लक्ष केंद्रित करून काम करत असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे ते आज गुजरातमध्ये गांधीनगर इथं दहाव्या वायब्रंट गुजरात जागतिक परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते भारतीय स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली असून दोन हजार सत्तेचाळीसपर्यंतचा पर्यंतचा काळ हा अमृत काळ आहे हा काळ नित्य नवी उद्दिष्ट गाठण्याचा आहे असं मोदी म्हणाले आम्ही सहयोगानं लक्ष निश्चित करू शकतो आणि ते पूर्ण करू शकतो हा विश्वास भारतानं जगाला दिला आहे जग अनेक अनिश्चिततांच्या काळातून जात असताना भारत एक आशेचा किरण म्हणून पुढं आला आहे असं ते म्हणाले संयुक्त अरब अमिरातीचे अध्यक्ष मोहम्मद बिन झायेद अल न्यान मोझाबिकचे अध्यक्ष फिलिप न्यूसी आणि तिमोर अध्यक्ष खोसे रामोस होर्ता झेक रिपब्लिकचे प्रधानमंत्री पीटर फियाला केंद्रीय मंत्री पियुष गोयल गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल तसंच उद्योग आणि व्यापार क्षेत्रातले मान्यवर यावेळी उपस्थित होते चौतीस भागीदार देश आणि सोळा भागीदार संघटना या परिषदेत सहभागी झाल्या आहेत विकसित भारत संकल्प यात्रा राज्याच्या विविध भागात फिरत असून तिला चांगला प्रतिसाद मिळत आहे या पार्श्वभूमीवर विविध योजनांचे लाभार्थी प्रतिक्रिया देत आहेत परभणी जिल्ह्यातल्या लाभार्थी मनीषा शिंदे यांनी सांगितलं मुंबई मधून मी पण स्वतः बचत गटाचं कर्ज घेऊन पिठाची गिरणीचा व्यवसाय करायला लागले मी माझी मजुरी करीत होते त्याच्यातून पिठाच्या गिरणीमुळे माझा फायदा झाला आधी थोडं थोडं दळण येत दररोज ते साठ रुपयाचे येत आहे त्यामुळे माझा मजुरीचं गाई आणि पिठाची गिरणी याच्यामुळे मजुरी थोडस म्हणजे हातभार लागला राष्ट्राचा विकास हीच रामपूजा असल्याचं प्रतिपादन माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग ठाकूर यांनी केलं आहे ते काल रात्री ठाण्यात अडतीसाव्या रामभाव रामपूजा ते राष्ट्रपूजा या विषयावर बोलत होते दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत पर्यंत भारत विकसित देश बनण्याचा संकल्प पूर्ण करेल असा विश्वास ठाकूर यांनी यावेळी व्यक्त केला आशियाई रायफल पिस्तोल चॅम्पियनशिप स्पर्धेत भारताच्या रुद्रांश पाटील आणि मेहुली घोष यांनी दहा मीटर एअर रायफलच्या मिश्र दुहेरीत सुवर्ण पदक पटकावलं दहा मीटर एअर पिस्तोलमध्ये रिदम संगवान आणि अर्जुन सिंग चिमा यांच्या जोडीला मिश्र दुहेरीत रजत पदक मिळालं दहा मीटर एअर रायफल एकेरीत रुद्रांश पाटीलनं कांस्य पदक जिंकलं इंडोनेशिया जकार्तामध्ये सुरू असलेल्या या स्पर्धेत भारताला आतापर्यंत सात पदकं मिळाली आहेत महिला क्रिकेटमध्ये काल नवी मुंबईत झालेल्या तिसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात ऑस्ट्रेलियानं भारतावर सात गडी राखून मात केली भारतानं प्रथम फलंदाजी करत निर्धारित वीस षटकात सहा गडी गमावून एकशे सत्तेचाळीस धावा केल्या ऑस्ट्रेलियानं एकोणीसाव्या षटकात तीन गड्यांच्या मोबदल्यात एकशे एकोणपन्नास धावा करत विजयी लक्ष्य पार केलं त्यामुळे तीन सामन्यांची ही मालिका ऑस्ट्रेलियानं दोन एक अशी जिंकली राज्यात काल तुरळक ठिकाणी पाऊस पडला आजही कोकण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं नमस्कार